Shri Swami Samarth. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तयार व्हा. तुम्ही जेथे आता आहात तेथे तुम्ही कायमचे असणार नाही आहात. माझ्याकडे तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे. हा संदेश आज तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो ब्रह्मांड शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण देव तुमचे चांगले करू इच्छितो. देव पाहतो आहे तुम्ही आजपर्यंत किती कष्ट काढले आहेत, यश मिळण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत, किती प्रार्थना केली आहे. मी तुमच्या वाटेवर आता आशीर्वाद घेऊन येत आहे. माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. मी तुम्हाला तुमच्या पगारापेक्षा जास्त वाढवीन. मी तुम्हाला तुमच्या सामान्य उत्पन्नापेक्षा पलीकडे आशीर्वाद देईन. मी तुमच्या आयुष्यात अचानक गोष्टी बदलेन ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. या आठवड्यासाठी तुमचे ध्येय काहीही असले तरी मी जाहीर करतो की यश तुमचेच असेल. तुम्ही कोणतीही लढाई लढत असला तरी मी घोषित करतो की विजय तुमचाच आहे. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक विचाराने आणि नवीन ऊर्जेने भरलेला असेल. हार मानू नका. सर्व गोष्टींची वेळ ही निश्चित असते. तुमची ही वेळ लवकरच येत आहे. जेव्हा ती योग्य वेळ असेल, माझी योग्य वेळ असेल, तेव्हा तुम्हाला माझा प्रकाश दिसेल. तुम्हाला खूप आनंदी वाटू लागेल. तुम्ही सगळ्या गोष्टींकडे खूप सकारात्मकतेने पाहाल. तुमचे मन आनंदी होईल आणि तुम्हाला वाटू लागेल की काहीतरी चांगले घडणार आहे. आणि हो, आनंदी व्हा, कारण खरंच आता तुमचे चांगले दिवस चालू होणार आहे. जे तुमच्या मनात वाटत आहे ते नक्कीच पूर्णत्वास येणार आहे. जीवन खूप सुंदर आहे, त्याच्यावर प्रेम करा. उगाच रुसत राहू नका, दुखी होऊ नका. तो क्षण सुद्धा जीवनात नक्कीच येईल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. एका क्षणासाठी तुम्ही तुमचे आजचे क्षण दुखात घालवू नका, व्यर्थ घालवू नका, कारण हे जे तुम्ही दिवस व्यर्थ घालवत आहात ते पुन्हा येणार नाही.
ज्या क्षणाची, ज्या आनंदाची तू वाट पाहत आहेस, ज्याच्यासाठी तू तुझे आत्ताचे दिवस खराब करून घेत आहेस, ते पूर्ण होणार आहे आणि ते पूर्ण झाल्यावर तुला समजेल की ते क्षण तुझ्यासाठी एवढेही आनंद देणारे नव्हते. ज्याच्यासाठी तू एवढा अटास केलास ते स्वप्न एवढेही आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढे दिवस दुःखात घालवले. म्हणून माझ्या बाळा, मी जे तुला दिले आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच आहे. त्यामुळे तुझे सोन्यासारखे दिवस दुःखात घालवू नकोस, कारण हे दिवस तुझ्या आयुष्यात परत येणे नाही. ज्या सुखाची तू वाट पाहत आहेस ते मिळाल्यावर ते सुख क्षणभरासाठी असेल. त्या क्षणभराच्या सुखासाठी तू स्वतःचे आत्ताचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस आणि तुझ्यासोबत तू इतर लोकांनाही त्रास देत आहेस, हे लक्षात घे. कारण तुझ्या दुःखी होण्याने इतर लोकही दुःखी होतात. तू आनंदी राहून बघ, मग तुला स्वतःचे आयुष्य सुंदर वाटू लागेल आणि तुझ्यासोबत तुझा परिवारही आनंदी राहील आणि तुझी स्वप्नही नक्कीच पूर्ण होतील. हा तुला माझा आशीर्वाद आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. कारण स्वामी भक्तांचे हे कर्तव्यच आहे दुसऱ्यांना फक्त चांगला मार्ग दाखवणे. म्हणून नक्कीच शेअर करा. श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की जो जन्म घेतो त्याचा मृत्यू हा निश्चित असतो. जसं मेलेला पुन्हा जन्माला येतो, फक्त शरीर मरण पावत असते, आत्मा ही अमर आहे. म्हणून जे अपरिहार्य आहे त्याबद्दल शोक करू नका. तू एक सामान्य मनुष्य नाहीस, तू एक महान दैवी आत्मा आहेस. माझ्या प्रिय मुला, कधीही घाबरू नकोस, कारण माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत.
कधी कधी मी तुम्हाला एकटे ठेवतो, कारण मला तुम्हाला हे लक्षात आणून द्यायचे आहे की तुम्हाला माझ्याशिवाय कोणीही नाही. तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे. मी तुम्हाला विसरलेलो नाही. माझी वेळ ही तुमच्या वेळेपेक्षा वेगळी आहे आणि परफेक्ट आहे. सकारात्मक राहा आणि विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या भल्यासाठीच काम करत आहे. अविश्वासाने स्वतःला मर्यादित न ठेवता जेव्हा तुम्हाला खरोखर काहीतरी करायचे असेल तेव्हा मी ते घडवून आणेन. तुम्ही फक्त प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना यश मी नक्कीच देईन, कारण मी साथ फक्त त्यांनाच देतो जे खूप मेहनत घेतात आणि प्रयत्न करतात. त्यामुळे प्रयत्न करणे सोडू नका. उभे राहा. तुम्ही योद्धा आहात. तुमच्यात शक्तीचा मी आत्मा आहे. तुम्ही तुमच्या दुःखातून मुक्त व्हाल. तू एकटा नाहीस. तुझ्या पाठीशी मी आहे. मी तुम्हाला आवश्यक आहे. लढाईत राहा, प्रयत्न करा, कारण तुम्ही माझे अर्जुन आहात आणि मी तुमचा कृष्ण आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही माझे अनुसरण केल्यास जीवन सोपे होईल असे मी कधीच म्हटले नाही, परंतु मी वचन देतो की मी नेहमीच तुमच्या पाठीशी असेन. आपण नक्कीच विजयी होऊ. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.